महाशेच आहे नमस्कार हा आता सध्या आसारवर्ड्या कसारवर्ण्या हंगर वयता असताना जो रस्तो असा थंय बारीक बारीक खूप उंडके पडलेले आलेले सो हे so, जे दोन चार बातम्य हा प्रसिद्ध केल कोण कोणी कालो ना हे काम हो केले ना पण आज ह्या हंगासल्या पंचायतीच्या पंचन हे काम हातीत घेऊन पंचायती मार्फत रस्त्या वेल उडो पुरतात हे स्थानिक भरगे असतात हंगासल्ले ते हे काम करीत असतात आणि आपण स्वतःहून हे म्हणत म्हणजे या जाग्यात बरेचसे अपघात झाल्यात कोणतरी पिढ्या झाल्या कोणी नेल्यात प्रकार घडलो पण खायच्यानी प्रतिनिधींनी लक्ष दिले ना आणि सार्वजनिक बांधका बांधकाम खाते जे ते सुशेगाद बसलेले असा आजची ही परिस्थिती पळत आहेत लोकांनी आपण भुरग्यांनी या गावच्या लोकांनी आपण स्वतःहून बडीमार घेऊन पंचायतीक सांगून हे काम हातून घेतलेले असा